कुठे?
कालचा प्रवास तिथं सी अँगलमधनं हिथपर्यंत होता सकाळी, म्हणून आम्ही फोडलं सगळं पुढचं सगळं, ही जागा रिकाम केली सगळी.
बर हां बर हां बर हां
पण आता ती काय झाली, हे से ह्यो अँगल आणि ह्यो चॅनल आहे का ह्याच्यामध्ये आहे आता.
हां हां
जाऊ नको तिकडे. मला वाटलं जाई कडे आलाय. त्यांनी पण निवांत असतात गेले. कोणी?
अजून धामण दिसत नाही.
अहो प्लेन दिसत होती काल का नाही, इकडं बघा, ही ही दोन चॅनल आहेत का नाही ह्याच्यामध्ये होती.
हां हां हां
आज सकाळी हिथं होती, हे तोंडाला काहीतरी राहिलं म्हणून आम्ही फोडाय घेतलं तर मागं मागं सरकली, अंगानं मागं मागं शेपटाकडे सरकली ती.
बर. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जाती साप आहे बघा, आणि तो एका अँगलमध्ये अडकला आहे. थोडीशी शिफ्टी आपण याला इथे पकडल्या तर तो पुढं पुढं सरकतोय. तर आता आपण बघूया कशा पद्धतीने त्याला बाहेर घेता येते. त्याला बाहेर येता येत होतं, कालपासून ती या ठिकाणी अडकलेली आहे. तर आपण त्याला बाहेर घ्यायचा प्रयत्न चालू आहे बघा, आपले बघू शकता.
विजय सूर्यवंशींनी हा सर्प जनावरांच्या अंगलच्या सी चॅनलमध्ये होता. धामण जातीचा हा साप आहे. फार अवघड परिस्थिती होती, त्यांच्या कल्पनेपेक्षा अवघड स्थितीत हा होता. Sarpmitra Vijay Suryawanshi बोलल्यानंतर तात्काळ इथं धाव घेतली.
हो हो मी सांगतो थांबा. तर बघा मित्रांनो, हा जो साप आहे तो इंडियन रॅट स्नेक म्हणजे धामण जातीचा आहे आणि तो कालपासून एका आडवं करा, व्यवस्थित आडवं, तर चॅनलमध्ये अँगलमध्ये अडकून बसला होता आणि त्याला बाहेर पडता येत नव्हतं.
हां,
तर बघा रामदास दादांनी लगेच कॉन्टॅक्ट केला आपल्याला. संध्याकाळी त्यांनी सांगितलं की उद्या सकाळी लवकर जाऊन ते कापून वगैरे काहीतरी करून आयडिया करून आपल्याला ते काढावं लागेल. आणि त्यांनी सांगितल्याबरोबर आपण सकाळी आज या ठिकाणी आलो आणि बऱ्याच प्रयत्नानंतर हे दादा पण सोबत होते, पुन्हा रामदास दादा पण होते, सगळ्यांच्याच मदतीनं हा साप आपण बाहेर काढण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. तर बघा तो अँगलमध्येच थोडासा आतमध्ये दोन तीन वेळ टाकल्यामुळं अडकून बसला होता, त्याला बाहेर पडता येत नव्हतं. खूप खडतर प्रयत्न करून आपण त्याला बाहेर घेतलेला आहे. तर बघा उंदीर बेडूक खाण्यासाठी हा साप आपल्या घराच्या आजूबाजूला येत असतो. पूर्णपणे बिनविषारी आहे, म्हणजे की हा जर साप समजा चुकून एखाद्याला चावला तर माणसाला कोणत्याही प्रकारची जीवितहानी होत नाही, साधी चक्कर सुद्धा येत नाही. फक्त कसं आहे की साप चावला या भीतीनं माणूस घाबरतोय आणि घाबरूनच मग बीपी वाढतोय, नाटक येण्याची शक्यता असते बघा.
तर आपण त्याला कशा पद्धतीने पकडलंय बघा. तर असं पकडायचं असेल तर थोडंसं ट्रेनिंग असावं लागतं, माहिती असावं लागते त्या सापांची.
हम्म.
अन्यथा व्हिडिओ बघून कोणीही सापाला डायरेक्ट पकडण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यासाठी प्रशिक्षण अतिशय महत्त्वाचा विषय असतो.
हा. करायचं. बरोबर आहे.
बघा याला ओळखायचं कसं मी तुम्हाला सांगतो. त्याचं जे डोकं असतं त्याचं जे डोकं असतं त्याच्या हनुवटीवर बघा काळ्या काळ्या तिरक्या रेषा आहेत. डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये आहे आणि त्याला सोनेरी कडा आहे, बघू शकताय आपण. नागपुड्या सुरुवातीच्या बाजूला आपल्याला दिसत आहेत. जांभळट काळ्या रंगामध्ये तिची जीभ आहे बघा. आणि डोक्यापेक्षा मान लहान आहे आणि मानेपेक्षा तिच्या मागचा जो भाग आहे तो जाड आहे. आणि त्याची त्वचा आहे ती षटकोनी आकाराची आहे आणि शेपटीकडं काळपट काळपट जाळीदार डिझाईन सुद्धा आहे. आता लोक म्हणतील की चौकोन दिसते तुला, षटकोनी कुठं दिसत्या, पण तुम्ही बारकाईनं जर बघितलं तर ती षटकोनी असत्याच.
हं. हं, हं.
व्हिडिओ थांबलाय बहुतेक, का चालू आहे?
चालेल.
चालू आहे ना.
हं.
हां, तर बघा पोटाकडचा भाग पिवळा किंवा पांढरा असतो. या सापाचा बघा पिवळटच दिसतोय थोडासा.
पिवळा पिवळा.
हं.
हा, पांढरा सुद्धा असू शकतो, लक्षात घ्या.
हम्म.
दामनच का?
धामणला पांढरा पिवळा असतो.
हां हां हां.
पिवळा असतो.
यामध्ये पाच रंग येतात,
अहो ही
दा
काळा, राखाडी,
काळा,
दामनमध्ये.
चक हा काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा, हिरवट हिरवट भिजवलेल्या मेहंदीसारखा सुद्धा असतो.
ही काळा या.
हां हां
याचा रंग बघा काळपट काळपट आलेला आहे बघा.
हां हां
काल मी भिलो तर मला वाटलं नाग आहे.
हा नाही, कन्फ्युजिंग होतं कारण
ए त्या म्हणजे काय लाडावलं
कन्फ्युजन झालं होतं माझं.
कलर लोकांना जास्त माहित नाही धामण सापाला किती रंग येतात,
ए
आम्हाला पिवळा आहे, पिवळा.
हां.
त्यामुळे लोकांना पाच रंग येतात त्यामध्ये.
पाच पाच आहे ते रंग. हां हां हां.
त्यामुळं कसं आहे की कन्फ्युजिंग होतं.
नागात जाडी कशी राहते मानेपासून मागं का सेमच येते?
नागाचं डोकं मान बऱ्यापैकी सेमच असते आणि तोंडावर कुठल्याही प्रकारची काळी तिरक्या रेषा नसते.
सेमच असत.
हा साप अत्यंत गरीब साप साप आहे आणि आपल्याला बघितलं की तो पळूनच जातो,
हां
हम्म.
लक्षात घ्या, सहसा चावत नाही.
हां
परंतु कसं आहे की पूर्ण भिंतीत पॅक आहे, त्याला कुठंच पळायला जागा नाही, तर तो मान फुगवून डायरेक्ट हल्ला चढवू शकतो,
हां हां हां.
हम्म.
बघू शकताय
मान फुगून हा हल्ला चढवतो.
हम्म.
चढवतो.
तर त्याच्या जीवाला.
पण त्याला धोका वाटला तर ते पण कधी शेवटची स्टेप, थोडक्यात काय की शेवटच्या क्षणाला म्हणजे की आपण काय करतो की समर्पण करतो, तसं प्राणी कुठला समर्पण करत नाही, शेवटच्या क्षणापर्यंत झुंजायला तयार असतो, लक्षात घ्या.
हां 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 हां.
हम्म.
ही प्राण्याकडून शिकण्यासारखी खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
हं.
आपण त्याला एका बरणीमध्ये पॅक करतोय आणि लगेचच निसर्गात सोडून देण्याचं काम करतोय बघा.
हां. जखम वगैरे माग खवलं निघाले ते पोटाला.
ती खवल्याच काही विषय नसतो, तर जखम झालं त्यातला आतला पार्ट जर ब्लिडिंग झाला,
हां.
हम्म.
डॅमेज झाला तर ते त्याला धोका होऊ शकतो, अन्यथा काही प्रॉब्लेम नाही.
तरच दुरुस्त कर. हं. औषध. हां
वरचं साल्ट जर निघून गेलं तर ती कालांतरानं निसर्गात राहून रिकवर होत असते.
हां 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 हां.
हा,
म्हणजे ह्याला आत्ता औषधोपचाराची गरज नाही.
गरज नाही, गरज नाही. वरची फक्त स्केल त्याची ही झाली आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
जे झाल्या. हां
बाकी आतल्या बाजूला कुठल्याही प्रकारचा त्याला आतल्या पार्ट कुठला डॅमेज झालेला नाही, हा अंतर्गत जखम झालेली नाही, अजिबात झालेली नाही.
हां हां हां. अंतर्गत जखम म्हणतो आपण. हं. हां
आपण त्याला आता बरणीमध्ये पॅक करून सुरक्षित निसर्गात सोडून देण्याचं काम करूया.
हां
रामदास बाबर यांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद. बघा त्यांच्यामुळं हा जीव मोकळा झाला, आपल्याला मदत झाली, त्यांचं खूप खूप धन्यवाद.
<laughs> हां हां.
तर बघा मित्रांनो, थोडा वेळापूर्वी आपण खूपच स्ट्रगल करून हा धामण जाती साप काढला होता बघा बाहेर. तर तो अगदी सुरक्षितपणे निसर्गाच्या सान्निध्यामध्ये निघून गेलेला आहे.